हे भावांनो आणि बहिणींनो, कशात तुम्ही? नक्कीच मजा असणार आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या नवीन ब्लॉगवर. तर अ, आजचा दिवस कसा जातोय ते समजायला सर्वात पहिला सकाळ सकाळी आता चला सकाळना दुपार झाले, बारा वाजले आणि बारा एक वाजत गेले आणि आता आपण जाऊ बाजूला गणपती आहेत, त्यांच्या इथे जेवायला जाऊ, चाचू संची इथं. तर चला, ती कायरा तुम्हाला माहीतच असेल, बारकी पोर जी जिनल सियानसोबत खेळत असते, तिच्या घरी गणपती आहेत, तिथे जाऊया, जेवूया आणि मग बघू पुढची वाटचाल कशी असेल ते तुम्हाला दाखवतोच मी. बघत राहा, एंडपर्यंत बघा.
पप्पाकडे वरडायला काढे.
तर थांबा, मला फोन आले. तर चला आता बाजूला दर्शन तर घेतला आणि आता जातो खिडकालीला. खिडकालीला दर्शनाधिकडे नाही, दर्शनाधिकडे आपण रात्री जाऊ, तर बघू कसं काय. आता आपण जातो खिडकाला आत्यासचे या आत्यासचे इथं, मग तिथं दर्शन घेऊ. तर भेटतो आता डायरेक्ट खिडकालीला तुम्हाला. इकडं बघा आता गाड्या ना बरोबर मम्मी. चला आता आत्याकडनं आलोय घरी, आता जरा आराम करू, मग आपण जाणार दर्शनाधिकडे जागरणाला. तिथं तिथे थोडं आपल्याला काहीतरी काम पण आहे आणि ऑर्डर पण आहे, ते दाखवेल तुम्हाला तिथे जाऊन. तर बघा एंडपर्यंत ब्लॉग, ठीक आहे. डायरेक्ट संध्याकाळी भेटला का तर झोपलो होतो यार, रात झोप लागलेली, मम्मीसोबत जाऊन आलो खिडकालीला ना. आता चला बाहेर मी उठलो कसं माहिती आहे का, बाहेर चालले कीर्तन, भजन कीर्तन चालले, त्या आवाजाने मी उठलो. लाईट पण गेलती म्हणून एक रिझन आहे उठायचा माझा. आता लाईट आले, उठलं ना लाईट आले बघा. तर चला आता जाऊया आपण बाहेर, कीर्तन चालू आहे तर तुम्हाला दाखवतो.
महाराज की जय. वैराग्यमूर्ती राजाराम बाबा बाळ गोपाळ कृष्ण भगवान की
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. शहाणा तो धनी घेतो येथे.
चला आता कीर्तन भजन तर झालेलं आहे यांचं करून, आता आरती चालू आहे. थोड्या वेळाला आरती दाखवतो, मग कपडे चेंज करू, फ्रेश होऊ आणि मग जाऊया आपण डायरेक्ट दर्शन नदीकडे. तर बघा अजून ब्लॉग काय एंड झाला नाही, एंड पर्यंत बघा ब्लॉग.
पुंडलिकाचा भेटी ब्रह्मानेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय तुळसी माळा गळा करटेवणी काठी कासे पीतांबर कस्तुर लल्लाटी देव सुरवाराळे ते भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहिले. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा सुवर्णाची कमळे वनमाला गळा राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठ्ठलाचा वरा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा आईच्या वल्लभा पाहे जीवलगाचे ओ वाळो. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु वामन बाबा.
तर चला फ्रेश झालोय पूर्ण. आणि बघा आता कशी वाटली आपली ड्रेसिंग पब्लिक सांगा. टी शर्ट चारशे रुपयाची आहे, म्हणजे चारशे म्हणजे एक झिरो कमी करा, चाळीस रुपये ऑफर लागलेली बाई झुडिओला. तुम्हाला दाखवले होते मी कपडे जे झुडिओमधनं घेतले होते, त्यातली एक ही पण टी शर्ट होती, बघितलीच असेल तर. ठीक आहे, आता आपण निघूया दर्शनादीकडे आणि तिथे गेल्यावरच तुम्हाला सांगतो की काय विषय आहे आज. आणि जागरण तर आहेच, पाच दिवसाचे गणपती विसर्जन होणार, पाच सहा दिवसाचे, तर मग ते जागरण आहे. आणि सोबत इथे मागे बघू शकता मी कामगार आणलेला आहे, माझा कपडे आता तो जरा नीट करतोय, त्याला ठेवलंय का. तर चला आता निघूया आपण आणि मी भेटतो डायरेक्ट तुम्हाला दर्शनादीच्या इथे. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. कवा ठाकुर्डीला मोठे गावान घेतली नाही बोला, नाही बोला आता, राहू दे काय बोला आता. यो यो
मी तुला काहीतरी बोल.
एक रे बोले काहीतरी
आई काही बोल.
नीट जेवायला वारा नीट
भाऊ माशी बिशी परत.
ना परणार खल परलेलं खल थांब पाय परून आलो पण व्हिडिओ ना करले.
ए लक्ष्मण.
चला आता जेवून घेता. हा बोला, जिजूंची करली की जिजूंची कर, जिजू नाही घ्यायला की नेहमीच घेतो ना, तू का करतेस? चला जेवून घ्या आता. ओ बाबा स्माईल बघ, उमची स्माईल बघ, ये लाजले.
बिगारी कामगार इकडं आज हेल्प करायला आले. कुठे कुठे जातोस रे तू कामं करायला?
सगळे.
सगळे काय तुझं हे जा ऐकायला मला जा. हे बघा, ह्योच मेन काम होता मला, जे मी तुम्हाला सांगितलं होता. तिकडे गेल्यावर दाखवता, पण मग कशा आवरा बिझी होतो तर दाखवायला टाइम नाही भेटला. पण ठीक आहे, आता बघा तुम्ही एंडपर्यंत ब्लॉग दाखवतो थोड्या वेळात. ओ मी काम करशील का माझा? हे बघा पोटॅटो टी शर्ट खालती जरा बोल.
उडवला. आपको शायद करता क्या बोलू?
हा हा बोल.
चापा काटा उडवला, त्यात नितीक्षा आलाय बघा. कोल्यावाल्यांना हरवायचं सोडा ना एकदा वाड्यावर येऊन.
अरे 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 नितीन ओय खाचल आणि दाम. आता एक गाणी होऊन जाऊ दे. जोर आहे ना गाणी त्या, पण लाजाचा नाही, लाजू नको, बिंदास बोल, कोण नाही बोल.
चापा काटा उडवला, त्यात नितीक्षा आलाय बघा. कोलेवाल्यांना हरवायचं सोडा ना एकदा वाड्यावर येऊन बघा.
या चला, इथं सगळी बसल्या पत्ती गेल्याला तुम्हाला दाखवता मी. बरोबर बरोबर जिंकल्या, किती जिंकल्या? अरे थांब, मेन माणसा इकडंच ना, तो बरोबर सांगतो ना ब्लॉग मध्ये की आता घेतले मग.
पण आता तू सांगितलं का येणार आहेस ते?
काय जुगारी आहे ती, आमच्या वरची जुगारी आहेस तुम्ही. वरती होतो
सकाळी यायला पाहिजे.
कवा यायला पाहिजे होतो. जिंकलेस का काय ते? चाली गेलता आयला मोठी जुगारी आहे. वरती होतो.
आमचा ओम झाला.
कुठे आला? ओम गेला का? बरं असेल. मुंडी गायला इकडे गेलता, चाली गेलता. राहू दे तो भरणा दिस. हे काय हे इथे हे लागले ते तिन्ही गाड्या इथंच आहेत आपल्या. हे मम्मी दरवाजा उघडले आणि वाजले किती? साडेतीन झालं.
अभी हम ड्राइव करके घर जाएंगे.
चलो चलो, तुम निकलो जल्दी, तुमको फिर से लेट होगा. तर चला आता मी पण ब्लॉग इथेच एंड करतो. चॅनलला सबस्क्राईब नसेल केला सबस्क्राईब करा, लाईक नसेल केला लाईक करा व्हिडिओला आणि तुमच्या बालाचा सपोर्ट करा. चला बाय बाय.